नमस्कार. तिला एक नजर ठळक बातम्यांवर. केंद्र सरकारनं सुरू केलेल्या प्रामाणिकपणाच्या महायज्ञात गरीब जनता सरकारच्या पाठीशी, पंतप्रधानांचं प्रतिपादन. गैरसोयीला तोंड देण्याची जनतेची तयारी असेल तेव्हाच भ्रष्टाचार संपवला जाऊ शकतो, पंतप्रधान. वस्तू आणि सेवाकर विधेयकामुळे राज्यांमध्ये स्पर्धा निर्माण होऊन गुंतवणुकीला प्रोत्साहन मिळेल, राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांना विश्वास. जनतेला रोख रक्कम मिळण्याच्या दृष्टीनं सर्व मार्ग खुले करण्यासाठी सरकारचा भर, केंद्रीय वित्त व्यवहार सचिवांची स्पष्टोक्ती. चलनी नोटा बदलाच्या पार्श्वभूमीवर उद्भवलेल्या परिस्थितीवर केंद्र सरकारची देखरेख, पंतप्रधानांनी घेतला उच्चस्तरीय बैठकीत आढावा. शेतीच्या पारंपरिक पद्धतीत सुधारणा करून नवतंत्रज्ञानाचा वापर वाढवायला हवा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं शेतकऱ्यांना आवाहन. जलव्यवस्थापन आणि ठिबक सिंचनाद्वारे ऊस उत्पादकता वाढवण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. विश्वबंधुत्वाची शिकवण देणाऱ्या गुरुनानक यांच्या जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम. आणि देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची आज एकशे सत्ताविसावी जयंती, बालदिनानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि आता सविस्तर वृत्त. केंद्र सरकारनं प्रामाणिकपणाचा महायज्ञ सुरू केला असून देशातील गरीब जनता सरकारच्या पाठीशी आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केलं. ते उत्तर प्रदेशात गाझीपूरमध्ये एका जाहीर सभेत बोलत होते. दहशतवाद आणि नक्षलवादाचा संपूर्ण बिमोड करण्यासाठी खोट्या चलनी नोटा व्यवहारातून पूर्ण बाद करण्याची आवश्यकता लक्षात घेऊनच नोटांबद्दलची कार्यवाही केल्याचा पुनरुच्चार त्यांनी यावेळी केला. जेव्हा लोक गैरसोयीला तोंड देण्यासाठी तयार असतात तेव्हाच भ्रष्टाचार संपवला जाऊ शकतो, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. भ्रष्टाचाराशी लढा देण्यासाठी जनतेनं निवडून दिलं आहे, त्यामुळे भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाची पाळंमुळं खरडून काढेपर्यंत स्वस्थ बसणार नाही, असं ते यावेळी म्हणाले.
के लिए कर रहा हूं, देश की भलाई के लिए कर रहा हूं, गरीबों की भलाई के लिए कर रहा हूं, गांव की भलाई के लिए कर रहा हूं, किसान की भलाई के लिए कर रहा हूं। जो राजनीतिक दल बहुत परेशान है, उनको चिंता सता रही है, अब करे क्या?
केंद्रात बहुमताचं सरकार स्थापन करण्यासाठी उत्तर प्रदेशच्या जनतेनं मोठा पाठिंबा दिल्याबद्दल पंतप्रधान मोदी यांनी कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी गाझीपूरमधले नवीन रेल्वे प्रकल्पांचं लोकार्पण करण्यात आलं. तसंच गाझीपूर कोलकाता या नव्या गाडीचा शुभारंभ पंतप्रधानांच्या हस्ते झाला. यावेळी रेल्वेमंत्री सुरेश प्रभू उपस्थित होते. वस्तू आणि सेवा कर विधेयकासारख्या केंद्र सरकारनं हाती घेतलेल्या सुधारणांमुळे राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये स्पर्धा निर्माण होऊन गुंतवणुकीला प्रोत्साहन मिळेल असा विश्वास राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी व्यक्त केला. डिजिटल इंडियामुळे भारताच्या भाग्य पुनर्लेखनाचा मदत होईल असंही ते म्हणाले. छत्तीसाव्या भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्याचं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. डिजिटल तंत्रज्ञान आणि ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून दारिद्र्य निर्मूलनाचे भारताचे प्रयत्न अधोरेखित करणारे डिजिटल इंडिया ही या मेळाव्याची संकल्पना आहे. दक्षिण कोरिया आणि बेलारूस या देशांच्या भागीदारीतून भारत व्यापार प्रोत्साहन संघटनेनं या मेळाव्याचं आयोजन केलं आहे. या मेळाव्यात स्वच्छ भारत मोहीम, स्वच्छ गंगा मिशन, जनधन योजना, कौशल्य भारत, पीक विमा आणि स्टँडअप कॅम्पेन अशा विविध कार्यक्रमांची माहिती देण्यात येत आहे. सत्तावीस देशातील दीडशे कंपन्यांचे सात हजाराहून अधिक प्रतिनिधी या मेळाव्याला उपस्थित आहेत. सर्वसामान्य जनतेसाठी एकोणीस नोव्हेंबरपासून हा मेळावा खुला राहणार आहे. जनतेला रोख रक्कम मिळण्याच्या दृष्टीनं सर्व मार्ग खुले करण्यावर सरकारचा भर असल्याचं केंद्रीय वित्त व्यवहार सचिव शक्तिकांत दास यांनी आज स्पष्ट केलं. चलनी नोटांच्या बदलासंदर्भात आज नवी दिल्लीत आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. ग्रामीण भागात विशेषत्वानं कार्यरत असलेल्या बँकिंग कॉरेस्पॉन्डर अर्थात स्थानिक बँक अभिकर्त्यासाठीची रोख रक्कम बाळगण्याची मर्यादा वाढवून पन्नास हजार रुपये करण्यात आली असल्याचंही दास म्हणाले. तसंच टपाल खात्याच्या एक लाख तीस हजार शाखा कार्यालयांना रोख रकमेचा पुरवठा वाढवण्यात येत आहे. मोठ्या संख्येनं सूक्ष्म एटीएम यंत्र बसवण्यात येणार असून पुनर्रचित एटीएममधूनच पैसे काढण्याची मर्यादा अडीच हजार इतकी आहे. देशात पुरेशी रोख रक्कम उपलब्ध असून येत्या काही दिवसात परिस्थिती निवळेल, त्यामुळे लोकांनी शांत राहावं असं आवाहन रिझर्व्ह बँकेकडून करण्यात आल्याचंही दास यांनी स्पष्ट केलं. देशातल्या सर्व राष्ट्रीय महामार्गांवर अठरा नोव्हेंबरच्या मध्यरात्रीपर्यंत पथकर माफीला मुदतवाढ देण्यात आली असल्याची घोषणा केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी केली. यापूर्वी आज मध्यरात्रीपर्यंत हा पथकर माफ करण्यात आला होता. यामध्ये ही वाढ करण्यात आली आहे.
चलनी नोटांमध्ये नुकत्याच केलेल्या बदलांच्या पार्श्वभूमीवर सद्य परिस्थितीवर केंद्र सरकारची देखरेख सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली काल नवी दिल्लीत एक विशेष बैठक झाली. गृह आणि वित्त मंत्रालयासह अन्य विभागांचे उच्च अधिकारी आणि रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर या बैठकीला उपस्थित होते. त्याआधी केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग आणि केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनीही नवी दिल्लीत याबाबतचा आढावा घेतला. केंद्रीय गृहसचिव राजीव महर्षी आणि इतर उच्चस्तरीय अधिकारी या तासभर चाललेल्या बैठकीला हजर होते. कालपासून देशभरात पाचशे रुपयांच्या नव्या नोटा चलनात आल्या आहेत. स्वतःच्या बँक खात्यातून एका आठवड्यात ग्राहकांना आता वीस हजार रुपयांच्या ऐवजी चोवीस हजार रुपये काढण्याची मुभा देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे बँकेतून नोटा बदलून घेण्याची मर्यादाही आता चार हजाराऐवजी साडेचार हजार करण्यात आली आहे आणि एटीएममधूनही आता नव्या निर्णयानुसार रोज दोन हजारांऐवजी अडीच हजार रुपये काढता येणार आहेत. काळ्या पैशाचा समूळ नाश करण्यासाठी उच्च मूल्याच्या चलनी नोटा रद्द करण्याच्या सरकारच्या निर्णयाचं युरोपियन संघानं स्वागत केलं आहे. सरकारच्या या निर्णयामुळे वित्तीय यंत्रणा काळ्या पैशापासून मुक्त होईल आणि त्यात पारदर्शकता आणतानाच भारतीय अर्थव्यवस्था अधिक बळकट होईल आणि त्याला वेग मिळेल, असं युरोपियन कमिशनचे उपाध्यक्ष जर्की कटिनन यांनी म्हटलं आहे. पाचशे आणि एक हजार रुपयांच्या नोटा चलनातून बाद करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाचं अनेक स्तरातून स्वागत होत आहे. पाहुयात त्यातल्या काही मान्यवरांच्या प्रतिक्रिया.
त्यांनी ही जी मूव घेतली ती अतिशय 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 उत्तम. पण त्रास हा होणार आहे थोडासा, पण तो सहन केला पाहिजे. अरे आपले जवान बॉर्डरवरती लढतात, प्राणाची आपली बाजी लावून लढतात, त्याच्यासारखा तेवढा तर त्याग हा ये नाही आहे.
जे तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या मनात होतं ते पंतप्रधानांनी करून दाखवलं. त्यामुळे एक आर्थिक सुबत्तता, आर्थिक स्वातंत्र्य आणि आर्थिक विचारसरणीच्या दृष्टीने हे पहिलं पाऊल आहे.
ऐसा स्टेप लेने से पहले हर आदमी, हर गवर्नमेंट चार बार सोचती है क्या करें क्या नहीं करें, बट हैट्स ऑफ और इसका लॉन्ग रन में बहुत ज्यादा फायदा होने वाला है.
बहुत ही बढ़िया मूव है, क्योंकि इस तरीके से जो जितने पैसे लोगों ने छुपा रखे थे, जो एक्चुअली हमारे देश की सुधार की तरफ जाने चाहिए थे, जो टैक्सेस के हिसाब से, I think वो आज सब बाहर निकलेगा.
येत्या सोळा नोव्हेंबरपासून सुरू होणाऱ्या संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर लोकसभा अध्यक्षा सुमित्रा महाजन यांनी आज सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. संसदेचं अधिवेशन सुरळीत पार पाडावं आणि कामकाजामध्ये सर्वपक्षीय सहभाग मिळावा या उद्देशानं ही बैठक बोलावण्यात आली आहे. संसदेचं हे अधिवेशन सोळा डिसेंबरपर्यंत सुरू राहणार आहे. या अधिवेशनात वस्तू आणि सेवाकर विधेयकासह अनेक विधेयकं मांडली जाणार आहेत.
हिवाळी अधिवेशनात चलनी नोटा बाद करण्याच्या निर्णयावरून विरोधी पक्ष सरकारला धारेवर धरण्याची शक्यता पाहता सरकारनंही त्यासाठी कंबर कसली आहे. सरकार सर्व मुद्द्यांवर चर्चा करायला तयार असल्याचं सरकारतर्फे सांगण्यात आलं आहे. भारत इस्रायल द्विपक्षीय संबंध आणखी बळकट करण्यासाठी इस्रायलचे राष्ट्रपती रियुविन रिव्हिलन यांचं आठ दिवसांच्या भारत दौऱ्यासाठी आज मुंबईत आगमन झालं आहे. व्यापारी, उद्योजक, शिक्षणतज्ज्ञ आणि अभ्यासकांच्या मोठ्या शिष्टमंडळासह ते आज मुंबईत पोहोचले. आपल्या आठ दिवसीय दौऱ्यात ते पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि परराष्ट्र व्यवहारमंत्री सुषमा स्वराज यांची भेट घेऊन चर्चा करणार आहेत. मुंबईवर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या स्थानांना तसंच महात्मा गांधी स्मारकालाही ते भेट देणार आहेत. उभय देशांमधल्या मैत्रीपूर्ण संबंधांचं द्योतक असणाऱ्या या दौऱ्यामुळे सहसंबंध आणखी दृढ करण्याची बीजं रोवली जातील असा विश्वास रिव्हिलिन यांनी व्यक्त केला आहे. काळ बदलतोय, त्यानुसार जागतिक अर्थव्यवस्थेतही मोठे बदल होत आहेत. या बदलांचं योग्य भान ठेवत आपल्यालाही शेतीच्या पारंपरिक पद्धतीत सुधारणा करून नवतंत्रज्ञानाचा वापर वाढवायला हवा असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं. पुण्याजवळच्या मांजरी इथं आयोजित करण्यात आलेल्या शुगरकेन व्हॅल्यू चेन व्हिजन दोन हजार पंचवीस या विषयावरच्या आंतरराष्ट्रीय परिषदेचं आणि प्रदर्शनाचं उद्घाटन करताना ते बोलत होते. वसंतदादा साखर संस्थेतर्फे या परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. पाण्याचा योग्य आणि प्रभावी वापर करून ठिबक सिंचनाद्वारे ऊसाची उत्पादकता वाढवण्याकरता राज्य सरकार शक्य ते सर्व प्रयत्न करेल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. शेतकऱ्यांना स्वस्त दरात कर्ज उपलब्ध करून देण्यात सरकार पुढाकार घेतला असून आतापर्यंत ऊस उत्पादकांना सत्त्याण्णव टक्के एफ आर पी देण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. साखर उद्योगानं राज्य सरकारच्या साहचर्याचं काम करावं असं आवाहनही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं.
गन्ने का क्षेत्र है, ये माइक्रो इरिगेशन के तहत आए, इसके लिए हमारी सरकार उद्योग और किसान इन तीनों को साथ में लाकर माइक्रो इरिगेशन के नीचे इसको लाने का प्रयास हम कर रहे हैं। सब सरफेस इरिगेशन को करते हुए हम प्रोडक्टिविटी बढ़ा सकते हैं, किस प्रकार से अंतरपिक हम ले सकते हैं, ऐसे कई अच्छे प्रयोग आज वी एस I ने किए हैं, जिसको लोगों तक पहुंचाना और उसमें थोड़ा निवेश बढ़ाना, इसके लिए राज्य सरकार और उद्योग ये मिलकर अगर काम करेंगे तो मुझे लगता है किसान को फायदा होगा, उद्योग को फायदा होगा और देश को भी फायदा होगा।
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्याबरोबर पंतप्रधानांनी या संस्थेच्या परिसरात फिरून पंतप्रधानांनी तिथल्या विविध कामांचा आढावा घेतला.
महागाई, भ्रष्टाचार, गुन्हेगारी तसंच शेतकरी आत्महत्या अशा सर्वच पातळ्यांवर राज्यातलं भाजपा सरकार अपयशी ठरलं आहे, अशी टीका काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी सोलापुरात केली. सोलापूर जिल्ह्यातल्या अक्कलकोट नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीच्या प्रचाराचा चव्हाण यांच्या हस्ते काल शुभारंभ करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. अक्कलकोट नगर परिषदेच्या तेवीस जागांसाठी सात प्रभागांच्या माध्यमातून निवडणूक होत आहे. इथं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आघाडी केली आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी ही आमची भूमिका आणि मागणी आजही कायम आहे, असंही चव्हाण यांनी यावेळी स्पष्ट केलं. कोकणातल्या तीनही जिल्ह्यातलं पर्यटन वाढावं यासाठी केंद्र शासनाकडे पाठपुरावा करणार असून येत्या अधिवेशनात कोकणातले प्रलंबित प्रश्न मांडणार असं काँग्रेसचे खासदार हुसेन दलवाई यांनी म्हटलं आहे. रत्नागिरी इथं काल पत्रकारांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाचशे आणि एक हजार रुपयांच्या नोटा रद्द केल्या, मात्र या निर्णयामुळे फक्त तीन टक्केच काळा पैसा सरकार बाहेर काढू शकेल, असंही दलवाई म्हणाले. शासनाकडे प्रलंबित असलेल्या मागण्यांसाठी तलाठी आणि मंडल अधिकारी सोळा नोव्हेंबरपासून सामूहिक रजा आंदोलन करणार आहेत, अशी माहिती महाराष्ट्र राज्य तलाठी महासंघाचे समन्वयक अशोक कोकाटे यांनी काल धुळ्यात दिली. महाराष्ट्र राज्य तलाठी संघाच्या नाशिक विभागीय मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी राज्य तलाठी संघाचे अध्यक्ष ज्ञानदेव डुबल यांच्यासह राज्य तसंच नाशिक विभागीय पदाधिकारी आणि तलाठी आणि मंडळ अधिकारी उपस्थित होते. सातबाराच्या संगणकीकरणासाठी विरोध नाही, मात्र त्यासाठीच्या पायाभूत सुविधा मिळाव्यात, असं कोकाटे यांनी यावेळी सांगितलं. संपूर्ण राज्यात गावागावात ग्रामपंचायतीच्या वतीनं ज्या सेवा दिल्या जातात त्या सर्व येत्या अधिवेशन काळात बंद करण्याचा इशारा राज्य ग्रामपंचायत संघटनेनं दिला आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचा राज्यस्तरीय मेळावा कोल्हापुरात आयोजित करण्यात आला आहे. सुमारे साठ हजार ग्रामपंचायत कर्मचारी स्वच्छता आणि पाणीपुरवठा, करवसुलीची कामं तसंच शासनाच्या विविध योजनांची अंमलबजावणी करत असतात, मात्र त्यांना अद्यापही न्याय मिळालेला नाही. त्यामुळे या कर्मचाऱ्यांना चतुर्थ वेतन श्रेणी आणि पेन्शन योजना मंजूर करावी यासाठी संघटनेच्या विविध मागण्या शासनानं मान्य कराव्यात, असं संघटनेचे राज्याध्यक्ष विलास कुमवार यांनी सांगितलं. आर्म कोर सेंटर आणि स्कूलच्या वतीनं अहमदनगरमध्ये माजी सैनिक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी सैनिक आणि वीरमातांच्या दैनंदिन जीवनातल्या समस्या सोडवणं हा या मेळाव्याचा मुख्य उद्देश होता. माजी सैनिकांसाठी असलेल्या विविध सुविधांचा लाभ त्यांच्या कुटुंबियांना मिळावा, सेवानिवृत्ती संबंधींच्या तक्रारी, जमिनीचे वाद सोडवणं यासाठी मेळाव्याचं आयोजन केल्याचं मेजर जनरल प्रवीण दीक्षित यांनी यावेळी सांगितलं. या मेळाव्यात अहमदनगर, बीड, लातूर, सोलापूर, उस्मानाबाद जिल्ह्यातले माजी सैनिक आणि वीरमाता सहभागी झाल्या होत्या.
बीड जिल्ह्यात परतीच्या पावसानं दमदार हजेरी लावल्यामुळे खरीप हंगामातल्या कापूस उत्पादनाला हातभार लागला आहे. या जिल्ह्यात कापसाचं चांगलं उत्पादन झालं असून कापूस खरेदी मोठ्या प्रमाणावर सुरू झाली आहे. खरीप हंगामात सुरुवातीला शेतकऱ्यांनी कमी पावसावर कापसाची लागवड केली. परतीच्या पावसानं हात दिल्यानं शेतकऱ्यांना आता त्याचा चांगलाच फायदा होणार आहे. रायगड जिल्हा हागणदारी मुक्त करण्यासाठी जिल्हा परिषदेचे प्रयत्न सुरू असतानाच या कामात आता जिल्ह्यातल्या रिक्षा चालकांनी पुढाकार घेतला आहे. रिक्षांच्या माध्यमातून होणाऱ्या जनजागृतीमुळे हा उपक्रम वैशिष्ट्यपूर्ण ठरला आहे.
स्वच्छ भारत अभियानांतर्गत रायगड जिल्हा हागणदारी मुक्त करण्याचं काम बहात्तर टक्के झालं असून या कामात जिल्ह्यातले सात ते आठ हजार रिक्षा चालक मालक सहभागी झाले आहेत. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश नार्वेकर यांच्या प्रयत्नातून हे काम होतंय. हे रिक्षा चालक मालक आपल्या गाड्यांवर स्टिकर्स लावून प्रवाशांपर्यंत या मोहिमेचं पत्रक पोहोचवण्याचं काम करत आहेत. अशा पद्धतीनं सुरू असलेला हा उपक्रम महाराष्ट्रातला एकमेव उपक्रम ठरला आहे. रायगड जिल्हा परिषदेमार्फत सुरू असलेलं हे काम आता केवळ शासनाचं न राहता सर्वसामान्य जनतेचंही यात सहकार्य मिळत आहे.
आम्ही त्या लोकांपर्यंत पोहोचलो, आमची माहितीपत्रकं त्यांना दिली, त्यांच्याशी चर्चा केली आणि या सर्व गोष्टींमुळे ही जी मोहीम आहे ही हागणदारी मुक्त करण्याची रायगड जिल्हा ही केवळ एक शासकीय मोहीम न राहता याच्यामध्ये लोकांचा सहभाग आणि लोकांनी स्वयंस्फूर्तीने त्यामध्ये येणं आवश्यक आहे आणि तो प्रतिसाद आम्हाला अतिशय उत्तम मिळत आहे.
एक राष्ट्रीय कार्य म्हणून या कामात रिक्षा चालकांनी घेतलेला हा पुढाकार नक्कीच कौतुकास्पद म्हणावा लागेल.
आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सोळा डिसेंबर दोन हजार सोळा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ W W W dot D D K Mumbai dot O R जीवर उपलब्ध.
बलात्कारित मुली, स्त्री यांच्यामागे उभं राहण्याची जशी गरज आहे तशीच एकल पालकत्व, परित्यक्त्या, कुमारी माता, घटस्फोटित विधवांसाठी अक्षर चळवळ चालवून जनजागृती करण्याची गरज आहे. त्यासाठी त्यांच्याशी नातं जोडून त्यांच्या शब्दात त्यांच्या व्यथा मांडण्यासाठी साहित्यातून अक्षर चळवळ उभी राहावी अशी अपेक्षा डॉक्टर विजया वाड यांनी व्यक्त केली. रुजुता फाउंडेशनच्या वतीनं दादर इथं आयोजित राज्यस्तरीय महिला साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदावरून त्या काल बोलत होत्या.
यावेळी सुप्रसिद्ध साहित्यिका गिरिजा कीर यांना स्त्री सन्मान पुरस्कार तर साहित्यातील विशेष योगदानाबद्दल माधवी कुंटे यांना जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी स्त्रीचं आत्मभान जागृत करणारं साहित्य या विषयावरील परिसंवादात भाषा संचालनालयाच्या संचालिका डॉक्टर मंजुषा कुलकर्णी, मुंबई विद्यापीठाच्या माजी कुलगुरू डॉक्टर स्नेहलता देशमुख यांनी विचार व्यक्त केले. नाशिकजवळ आज सकाळी दोन वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या अपघातात सहा जण ठार झाल्याचं वृत्त आहे. नाशिकजवळ वाडीवरे गावाजवळ रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या कंटेनरला कारनं मागून धडक दिलेल्या झालेल्या अपघातात कारमध्ये असलेल्या तिघांचा मृत्यू झाला. ही कार कल्याणहून नाशिकला जात होती. तसंच मुंबई नाशिक महामार्गावर आज सकाळी दहाच्या सुमाराला वेहोबोली गावाजवळ एका कंटेनरनं अतिउच्च दाबाच्या वीजवाहक खांबाला धडक दिली. यामुळे खांब कोसळून झालेल्या अपघातात तीन जण ठार झाले. महामार्गावरच खांब कोसळल्यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. सर्वसामान्य जनतेमध्ये मधुमेहाबाबत जागृती निर्माण व्हावी या उद्देशानं चौदा नोव्हेंबर हा जागतिक मधुमेह निदान दिन साजरा केला जातो. भारतासह विकसित देशांमध्ये मोठ्या वेगानं हा आजार पसरत आहे. मधुमेह जडण्याचं सर्वसाधारण वय पासष्ट वर्ष असताना भारतात हीच सरासरी पंचावन्न वर्षे एवढी आहे. मधुमेह जडलेल्या रुग्णांपैकी साठ टक्के रुग्णांना अंधत्व येत असल्यामुळे यंदाच्या जागतिक मधुमेह दिनानिमित्त डोळ्यांची काळजी घेण्याची मध्यवर्ती संकल्पना जागतिक आरोग्य संघटनेनं निश्चित केली आहे. शीख समुदायाचे पहिले गुरु गुरुनानक देव यांची जयंती आज देशभरात मोठ्या उत्साहानं साजरी होत आहे. विश्वबंधुत्वाची शिकवण देणाऱ्या गुरुनानक यांच्या जयंतीनिमित्त गुरुद्वारांमध्ये विविध पारंपरिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. शीख बांधवांचं सर्वोच्च पवित्र स्थान असलेल्या अमृतसरमधील सुवर्ण मंदिरही भाविकांनी गजबजून गेलं आहे. नांदेड इथल्या गुरुद्वारामध्येही शीख बांधवांनी दर्शनासाठी उपस्थिती लावली आहे. पुण्यातही कॅम्प परिसरातल्या गुरुद्वारामध्ये शीख बांधव मोठ्या प्रमाणावर दर्शनासाठी येत आहेत. गुरुद्वारामध्ये भजन, कीर्तन, प्रवचन, भाविकांसाठी लंगर तसंच रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. आज दिवसभरात तीस ते चाळीस हजार भाविक दर्शन घेण्याची शक्यता आहे. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची आज एकशे सत्ताविसावी जयंती. भारतीय स्वातंत्र्य चळवळीत त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. स्वातंत्र्यानंतर देशाच्या प्रगतीला दिशा देण्याचं काम नेहरूंनी केलं. पंडित नेहरू यांच्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यातल्या शासकीय विश्रामगृहात नेहरूजींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं.
विधानभवनात विधानसभेचे माजी सदस्य मधु चव्हाण आणि विधानमंडळ प्रधान सचिव अनंत कळसे यांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. नेहरू यांची जयंती बालदिन म्हणूनही साजरी केली जाते. बालदिनानिमित्त देशासह राज्यात अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. आजच्या बालदिनाचं औचित्य साधून राष्ट्रपती प्रणव मुखर्जींच्या हस्ते आज विशेष कर्तृत्व दाखवलेल्या मुलांचा पुरस्कार देऊन सत्कार करण्यात येणार आहे. विशेष कार्य करणाऱ्या व्यक्तींना दिला जाणारा राजीव गांधी मानव सेवा पुरस्कार तसंच संस्था आणि व्यक्तींना दिला जाणारा राष्ट्रीय बाल कल्याण पुरस्कार अशा दोन गटांमध्ये हे पुरस्कार वितरित करण्यात येतील. दोन हजार पंधरा सालच्या राष्ट्रीय पुरस्कारांसाठी पाच संस्था आणि तीन व्यक्तींची निवड करण्यात आली असून संस्थेसाठी तीन लाख तर व्यक्तीसाठी एक लाख रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. दोन हजार सोळा सालच्या राजीव गांधी मानव सेवा पुरस्कारासाठी तिघांची निवड करण्यात आली आहे. जळगावात काल हौशी जिम्नॅस्टिक संघटना आणि जिल्हा जिम्नॅस्टिक असोसिएशनतर्फे आयोजित करण्यात आलेल्या सत्ताविसाव्या रिदमिक जिम्नॅस्टिक राज्य अजिंक्यपद स्पर्धेचं उद्घाटन उद्योगपती सतीश देशमुख यांच्या हस्ते काल करण्यात आलं. दोन दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत राज्यभरातून एकशे सत्तर खेळाडू सहभागी झाले असून त्यामध्ये आशियाई अजिंक्यपद स्पर्धेत नाव कमावलेल्या अनेक खेळाडूंचा समावेश आहे. या स्पर्धेमधून दोन हजार सतरा साली सुरतमध्ये होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी महाराष्ट्राचा संघ निवडण्यात येणार आहे. हवामान. राज्यात बहुतांश भागात रात्री थंडीचा कडाका कायम असून विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय घट झाली. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात किंचित घट असून राज्याच्या उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. येत्या दोन दिवसात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तापमानात दोन ते तीन अंश सेल्सिअस वाढ होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. केंद्र सरकारनं सुरू केलेल्या प्रामाणिकपणाच्या महायज्ञात गरीब जनता सरकारच्या पाठीशी, पंतप्रधानांचं प्रतिपादन. गैरसोयीला तोंड देण्याची जनतेची तयारी असेल तेव्हाच भ्रष्टाचार संपवला जाऊ शकतो, पंतप्रधान. वस्तू आणि सेवाकर विधेयकामुळे राज्यांमध्ये स्पर्धा निर्माण होऊन गुंतवणुकीला प्रोत्साहन मिळेल, राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांना विश्वास. जनतेला रोख रक्कम मिळण्याच्या दृष्टीनं सर्व मार्ग खुले करण्यासाठी सरकारचा भर, केंद्रीय वित्त व्यवहार सचिवांची स्पष्टोक्ती.
चलनी नोटा बदलाच्या पार्श्वभूमीवर उद्भवलेल्या परिस्थितीवर केंद्र सरकारची देखरेख, पंतप्रधानांनी घेतला उच्चस्तरीय बैठकीत आढावा. शेतीच्या पारंपरिक पद्धतीत सुधारणा करून नवतंत्रज्ञानाचा वापर वाढवायला हवा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं शेतकऱ्यांना आवाहन. जलव्यवस्थापन आणि ठिबक सिंचनाद्वारे ऊस उत्पादकता वाढवण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. विश्वबंधुत्वाची शिकवण देणाऱ्या गुरु नानक यांच्या जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम. आणि देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची आज एकशे सत्ताविसावी जयंती. बालदिनानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.